नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Arogyam Organic private limited या कंपनीच्या स्लरी युनिटचं माहिती घेण्यासाठी. हे जे स्लरी युनिट तुम्हाला दिसत आहे, हे तुम्हाला तीन प्रकारांमध्ये तुमच्या जमिनीच्या आकारमानानुसार अवेलेबल आहे. एक आहे 10 बाय 5, दुसरा आहे 20 बाय 5 आणि तिसरा आहे 30 बाय 5. तुमच्या जमिनीच्या आकारमानानुसार तुम्ही हे सिलेक्शन करू शकता. हा जो कागद दिसत आहे तुम्हाला, हा आहे तुमचा 1000 मायक्रॉनचा UV protected आणि कंपनी याची तुम्हाला हे जे पॅकेज आहे त्याचे लिकेजची तुम्हाला वॉरंटी देत आहे. त्याच्यानंतर सूर्यापासून किंवा याच्यात जे केमिकल रिॲक्शन होते त्याच्यापासून ही बॅग बस्ट होणार नाही याची तुम्हाला 5 वर्षाची हमी देत आहे कंपनी. आणि त्याच्यानंतर हे स्ट्रक्चर बनवत असताना तुम्हाला कमीत कमी 6 ते 7 इंचाचा उतार ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे हे स्ट्रक्चर बनवून घ्यायचं आहे. Arogyam Organicची टीम येऊन तुम्हाला इन्स्टॉलेशन करून देणार आहे. फक्त तुमच्याकडे 200 लिटरचं ड्रम अवेलेबल असायला हवं. आणि हे जे पाहू शकता तुम्ही, इथे तुम्ही पाहू शकता की जे काही याचं प्रोडक्ट आहे, जीवामृत स्लरी म्हणतो आपण त्याला, ते बाहेर काढण्यासाठी एक मी टाकी ठेवलेली आहे. या टाकीमध्ये आपण जीवामृत स्लरी चं कलेक्शन करू शकतो आणि ते झालेलं कलेक्शन आपण ठिबकद्वारे इथे पहा तुम्ही एक HPची मोटर आहे, या 1 HPच्या मोटरद्वारे ही जी पाईपलाईन आहे या पाईपलाईनद्वारे आपण डायरेक्ट ठिबकच्या फिल्टरला हे कनेक्ट करणार आहोत आणि डायरेक्ट हे तुमच्या शेतीमध्ये जाणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, ही स्लरी जी आहे डायरेक्ट तुम्ही तुमच्या ठिबकसोबत पाठवू शकता. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा घनकचरा वगैरे काही नाही आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे काढायचं आहे. आणि <clears throat> ही जी बॅग दिसतीये तुम्हाला, ही जी बनलेली स्लरी आहे तिला कुठल्याही प्रकारे गाळण्याची गरज नाही आहे. आपल्याला माहिती असेल की अगोदर शेतकरी ड्रममध्ये स्लरी बनवत होता आणि त्याला परत परत ते गाळण्याचा विषय होता. तर या स्लरीला डायरेक्ट तुम्ही ठिबकद्वारे सोडू शकता. ही जी 20 बाय 5ची जी बॅग आहे माझी, तर या बॅगचं जे कॅपॅसिटी आहे ही आहे तुमची प्रति 3 दिवसाला 200 लिटर हे तुम्हाला स्लरी आउटपुट देणार आहे. आणखी एक गोष्ट, हा जो पाईप दिसतोय तुम्हाला, या पाईपाद्वारे जे काही गॅस तयार होणार आहे, मिथेन गॅस वगैरे, जवळून दाखवा, मिथेन गॅस जो तयार होतोय हा गॅस तुम्हाला बाहेर काढायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायचं आहे की हा जो पाईप आहे हा तुम्हाला 4 ते 5 इंच पाण्यात बुडवून ठेवायचा आहे. बाहेरचा ऑक्सिजन जो आहे तो परत या बॅगमध्ये जायला नको, कारण ही जी प्रक्रिया होणार आहे ही पूर्ण ऑक्सिजन विरहित होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की 4 ते 5 इंच जो पाईप आहे हा पाईप पाण्यामध्ये बुडून ठेवायचा आहे, जेणेकरून फक्त आतमधला गॅस बाहेर येईल आणि बाहेरचा हवा किंवा ऑक्सिजन आतमध्ये जाणार नाही. तर आपण पाहणार आहोत की प्रत्येक 3 दिवसाला 200 लिटर जे काही आउटपुट भेटतं आपल्याला, त्याच्यासाठी कुठल्या प्रकारचे इन्ग्रेडियंट्स लागतात मला किंवा घटक लागतात ते पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 20 बाय 5च्या बॅगसाठी मला 10 किलो शेण लागणार आहे.
तर शेण घ्यायचं आहे आणि पूर्ण त्याच्यातला जो घनकचरा आहे तो क्लिअर करायचा आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने याच्यामध्ये जे काही दगड वगैरे आहेत ते तुम्हाला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर 1 किलो आपल्याला तांदूळ लागणार आहे, पीठ किंवा उकडलेला भात पण चालू शकतो. त्याच्यानंतर 5 लिटर ताक घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे 5 किलो गूळ आहे, गूळ पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, याचं पूर्ण पाणी बनवायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे आहे तुमचं 5 लिटर गोमूत्र. हे सगळं जे मटेरियल आहे हे आपल्याला या 200 लिटरच्या ड्रममध्ये भरायचं आहे आणि त्याच्यासोबत प्रत्येक 3 दिवसाला 100 ml तुमचं EM bacteria टाकायचं आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर हे मटेरियल आता आपण टाकून घेऊ एक एक करून. हे तुमचं तांदळाचं पीठ आहे, 700 ग्रॅम किंवा 1 किलोपर्यंत तुम्ही दर 3 दिवसाला टाकू शकता. हे पूर्ण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आपण. त्याच्यानंतर दुसरा जो घटक आहे तो आहे तुमचं गाईचं गोमूत्र. तर हे गोमूत्र 5 लिटर टाकणार आहोत आपण. तुम्ही पाहू शकता कुठल्याही प्रकारचा उग्र असा वास वगैरे काही येत नाही याच्यात. त्याच्यानंतर हे आहे तुमचं <clears throat> गुळाचं पाणी. हे गुळाचं पाणी पाहू शकता तुम्ही. हे गुळाचं पाणी तुम्ही 5 लिटर किंवा 5 किलो गुळाचं पाणी करून ते पूर्णपणे याच्यात टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढील घटक आहे आपला ताक. तर हे ताक जे आहे ते पण 5 लिटर आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक आहे आपला शेण. शेण जे आहे ते प्रति 200 लिटरसाठी आपल्याला 10 किलो शेण टाकायचं आहे. त्याच्यानंतर हा जो EM bacteria आहे, इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम, हे आपल्याला 100 ml टाकायचं आहे प्रति 200 लिटरच्या बॅरलसाठी. प्रति 3 दिवसाची प्रोसिजर आहे ही. तर हे मी 100 ml टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे पाण्याने आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला असं ढवळायचं आहे. हे अशा पद्धतीने हे मिश्रण बनेल आणि प्रत्येक 3 दिवसाला तिकडून तुम्ही स्लरी काढल्यानंतर इथे कॉक दिलेला आहे, तो कॉक चालू करायचा आहे आणि इथून तुम्ही इथे मिश्रण पूर्णपणे आतमध्ये सोडून द्यायचं आहे.